वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, कळस तुकाराम बाबा आहे, विस्तार नामदेव बाबा आहे आणि शांती नाथ बाबा आहे. जर आवडलं तर टाळी वाजवायचं. अहो, ज्या इमारतीचा पाया ज्ञानदेव आहे त्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे, आणि ज्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. अहो, कारण ते इमारतीचा पायाच ज्ञान आहे. ज्ञान आहे म्हणून 750 वर्षापूर्वी एका आईनं मुलाचं नाव ठेवलंय ज्ञानदेव. ज्ञान देव, ज्ञानच देव. पुरावा 10वा अध्याय. अभ्यासाहुनी गहन ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेषजी. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ध्यान. पुरावा 12वा अध्याय. जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्तेले एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया जिथं शांती, जिथं शांती तिथं दया, जिथं ज्ञान जिथं देव, जिथं ज्ञान देव ज्ञानच देव, ज्ञानच देव, ज्ञानच देव. पण ते ज्ञान निवृत्ती झाल्याशिवाय नाही. म्हणून ज्ञानोबाचा भाऊ, तुम्ही बोलत जा, ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती आहे. मिळवणं कसं सोपं आहे, म्हणून भाऊ सोपा नाही, फायदा मुक्ती आहे, फायदा मुक्ती आहे. म्हणून एक भजन लिहून घ्या. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या, अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. साई बाजूला कर, खाली दूध आहे. राग बाजूला कर, आत विस्तव आहे. ढग बाजूला कर, वरती आकाश आहे. तुझ्या देव आहे, साधना कर. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. लाकडात अग्नी आहे, घर्षण कर. दुधात लोणी आहे, क्रिया कर. उसात साखर आहे, प्रक्रिया कर. हृदयात देव आहे, साधना कर. म्हणूनच 750 वर्षापूर्वी एका आईना मुलाचं नाव ठेवलंय ज्ञानदेव. पण ते ज्ञान प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे. पखवाद्याला वाजवण्याचं ज्ञान आहे, गाणाऱ्याला गाणाऱ्याचं ज्ञान आहे, बाई सिस्टीमवाल्याला त्याचं ज्ञान आहे. पण ते ज्ञान परमार्थात चालत नाही. पुस्तकी ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही. Valuation of man is depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a non valuation. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे. तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवतात. आणि संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही. जी विद्वान नसतात त्यांच्याकडे संपत्ती असते. अहो, संपत्तीचा नियम आहे, जी माणसं वागून हलकट आहेत त्यांच्याकडेच पैसे आहे.
अहो जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वडाय बिडी नाही, आणि जे कवडीचं काम करतील त्यांना उठाला पैसा. लक्ष्मी चंचल आहे ना. आणि लक्ष्मी कधी भी मूर्ख माणसाच्या घरी राहते. मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरात जा पहा, सोमवार आणि एकादशी, सोमवार नाही एकादश नाही, मग थोरलं पोर येडं मधलं डोक्यातून जाईल, घडणारच ते. अहो त्याचं उत्तर नीट ऐका. पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही. अहो एक वाक्य सांगू, एक वाक्य सांगू. मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही. इस्टेट किती असू द्या, आईबापांच्या साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही. आता आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का उभ्यानं जेवतो. अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मुळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्यानं जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का कुत्र्याबरोबर हिंडतो. अरे त्याला जोडीदार नाही, त्याला हिंडतो कुत्र्याबरोबर. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का बायको हातात धरून हिंडतो. अरे बायकोवर विश्वासच नाही. अहो आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो खरा सुशिक्षित. आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञान देव, ज्ञानच देव, ज्ञानोबर आहे पहिले सुशिक्षित. 70 वर्षाच्या म्हाताऱ्याचं पसायदान पाठ नाही, फक्त जन्माला आला, पोरं पायदा गेले, नातू झाले, मी आला, काही केलं नाही, काही नाही केलं. बाप जिंकली, स्कॉर्पिओ घेतली, 90 पिला, तिच्यावर धडाकला, अमरात्मा झाला. काही नाही केलं. बापाचं गुण ठैकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेनं गेला, धाब्यावर जेवला, 90 मारली, कॉकटेल झालं, डिवायडर मधून हात गेला, जाग्यावर मेला, तरी माणसं म्हणले एक सच्चा दिलदार व्यक्ती गेला. अशाच मरणार मारायचे. हो, एकदा नीती घासळली ना तर माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जात ती. आता एक वाक्य सांगू का? हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकलेत त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकली त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये, आणि तो बसणाराला विचारतो वडा आणू का पाव आणू? जमिनीचा मालक. तुम्ही पहा महाराज, आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश, एकाला घर चहा नाही, सगळे सकाळी गरीबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पहा तुम्ही.
कडक कपडे घालणार, <laughs> चहा <laughs> द्या भाऊ. आणि चहा पिताना म्हणणार जे शिव घातला आपल्या पोराने, काल तुला खड्डा घ्यायला घेतला का? इकडे चहाला पैसे नाही काय रे? आणि चहा कोणचा पिणार? गरीबाचा, सुताराचा, जी माणसं मोजरीला तर त्यांचा चहा पिणार. तुझ्या माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही. आजही पहा तुम्ही, भांडे घासणारी बाई तीच रामाला चढती, अहो सर्दी नाही तिला. शेतकऱ्याची बाई 10 लिटर दूध काढी ती, अहो खोकलं येईना तिला. श्रीमंताची लिफ्टन वर जाती, लिफ्टन खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार येते. अगं बाई तू जगती तरी का आला? त्याला तरी मोकळं कर, तूही गुतून ठुला, त्यालाही दुसरी करता येईना, तूही बोलतो ना, सुटका नाही.
करील ते काय नोहे महाराज, काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज,
टाळी वाजवा. टाळी वाजवा सर्वांनी.
करील ते काय नोहे महाराज, महाराज करील ते काय नोहे महाराज,
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज,
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
टाळी वाजवा.
काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज,
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
करीना ते काय
परी पाये विदुंगी, परी पाये विदुंगी.
करील ते काय नोहे महाराज, परी पाये पिता सुधांगी, परी पाये पिता सुधांगी.
ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे, पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. क्लिअर करा, लय शिट्टी आणून राहील.
विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल.
ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे, पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. पुरावा अध्याय नंबर 15 ओवी नंबर 35. विरक्ती वाचूनी ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही. म्हणून आज कीर्तनाला घेतील मग नामदेव महाराजांचा आहे कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा सुरू झालाय, कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना. विठाला विठाला. हो, दुसरा मुद्दा कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्रेवानी बसायचं नाही. ते तोंड सोडून देऊन डोक्याला हात लावून दाढीला हात लावून तांगड्यावर करंगुटी आहे भागवा, याच नाही, याच नाही. ओ लांब उभं राहायचं, पहिल्या पंक्तीला जावायचं, चांगल्या चप्पल जोड बायाचा, पण भामटेवानी आपल्या कीर्तनाला बसायचं नाही. इथं येऊन असं बसवतोय, जसं दुष्काळ तो एक ठेव सोडला का काय, इथं येऊन असं बसतो. आणि तसंच मी ह्याला मग कायची गॅरंटी का? अहो, चिंताच करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काय नाही, चिंता करून करायचं काय? तुम्ही बोलायचं, तुम्ही बोलायचं, दोघांनी मिळून करायचं ते कीर्तन पटापटा बोलत जायचं. भामटेवानी बसायचं नाही तर आम्ही म्हणायचं बैल का म्हणून तुया म्हणायचं त्याच्या दुधाचा ते जमणार नाही आपल्याला.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा,
नको टाळी वाजवा.
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा,
ए नको
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा,
टाळी वाजवा सर्वांनी.
हे पती लक्ष्मीचा पती लक्ष्मीचा जाणत असे,
ए नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत.
ए
हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
हरिमुखी टाळी वाजवा सर्वांनी.
अरे मुखी गदा
नको के.
विढाला विढाला. हो, चिंता बिंता करायची नाही, फक्त पटापटा. आवाज येतो सर्वांना माग? अ महिला मंडळ, आवाज येतो ना सर्वांना? येतो? तुमचा आवाजच येत नाही. हॅलो, आता क्लिअर करा जरा, दुसरा माईक बदलून दिला. विढाला विढाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, चिंता बिंता करायची नाही, फक्त पटापटा बोलत जायचं. आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात चार गोष्टीची चिंता करायची नाही. आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली, दररोज काळी कर, पहिली नाहीत. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कादंबऱ्या नका काढू, आई बापांवरती कथान कीर्तन नका करू. 80% आमचे कीर्तनकारांनी आई बाप भांडवल केलंय. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यांना तारीख घेतली तिची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि या लाल करण्यापायी समाजाचं वाटोळं झालं महाराज. अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि ऐका ह्या हा हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, माया तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा असं तर असा दे त्याला कपाशी वाट्या. माया पाप्याच्या बापान मला 3 वेळा उचलून आपडलं बाई, पण मी रडले नाही बाई. पण बाबाच्या कीर्तनात ढस ढस रडले ग बाई, ढस ढस रडले. तो डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई, त्यांना दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यांना 3 वेळा लाईट बंद करून आणली, तुला काय माहिती बाई. नाही नाही, आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कादंबऱ्या नका काढू, आई बापांवरती कथन कीर्तन नका करू, आई बाप सांभाळायला शिका. अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्ध आश्रमात आहे. आणि तू आईची माहिती सांगितो, रडू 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 आईची माहिती सांगितलं. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही.
हा, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचेच आई वडील. जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन. आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमच्या या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहेत तिकडं ते. आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त हसतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसले हे कोण आहे? हे तिचे वडील आहे. अरे अरे तोही दे ना पुलावरून फेकून, तो कशाला सांभाळितो? या त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल. आणि लोक म्हणतात जग सुधारलं. काय डोंबलं सुधारलं? धोतर गेला आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरोबर आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? आता इथवर तर आलाय, अजून ईद बरोबर सरकलं म्हणजे आला महात्मा. नाही काय सुधारली लोक? नाही नाही यार, ज्या दिवशी महाराष्ट्रातल्या मातीन वृद्धाश्रम डाग निघून जाईल त्या दिवशी हे जग सुधरेल. चिंता करायची नाही, चिंताच करायची नाही. चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच, तर चिंता करायचीच नाही. चिंता.